तर आज बार्शी पोलीस स्टेशनमध्ये मागच्या दोन तीन दिवस झाले ट्रॅक्टर बघतोय.
आवाज.
अं, काय प्रकरण आहे ट्रॅक्टरचं?
तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बार्शी शहर अ, पोलीस ठाणे येथे नायकुडी प्लॉट येथून एक मोटरसायकल चोरी गेली अशी तक्रार प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने बार्शी शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास डी बी पथकातील प्रवीण साठे हे करत होते. तपास करत असताना अ, त्यांना अ, आणि डी बीच्या टीमला, त्या टीममध्ये अ, सचिन देशमुख, उदार पवार, अ, अजित शेख, अ, माने असे होते आणि त्यांना एक संशयित ट्रॅक्टर एक व्यक्ती घेऊन थांबलेला दिसला. त्याच्याकडे विचारपूस करत असल्यावर तो उडवाउडवीचे उत्तर देत होता. त्याचं नाव वैभव अ, फुंड असे होते. तो काठे सावरगाव येथील आहे, तुळजापूर तालुका. त्याला ताब्यात घेतलं, विचारपूस केली. त्यानं सदर गुन्ह्यातील मोटरसायकल चोरीचा गुन्हा कबूल केला आणि त्यानं जवळपास एकूण चोरी केलेले एकूण सहा ट्रॅक्टर तुम्ही पाहता या ठिकाणी टोटल सहा ट्रॅक्टर आपण जप्त केलेले आहेत. वैराग पोलीस ठाणे, सोलापूर तालुका पोलीस ठाणे आणि अ, तामलवाडी पोलीस ठाणे असे वेगवेगळ्या ठिकाणी ट्रॅक्टर चोरीचे गुन्हे दाखल आहेत. आ, सहा ट्रॅक्टर, एक मोटरसायकल आणि एक ब्लोअर असं जवळपास बत्तीस लाख तीस हजाराचा मुद्देमाल या डी बी पथकाने अ, जप्त केलेला आहे. सदरचा तपास अ, माननीय अ, पोलीस अधीक्षक श्री अ- अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर सर आणि अ, बार्शी उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अ, सायकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली डी बीचे टीमने अ, केलेला आहे.
मी रामेश्वर लक्ष्मण सिरसट, राहणार पडसाळी, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर इथला रहिवासी आहे. हा कुबोटा सत्तावीसचा ट्रॅक्टर आणि दोन सीटरचा मित्रा ब्लोअर सोळा ऑगस्ट दिवशी रात्री आमच्या शेतातून चोरीला गेला पडसाळी या गावातून. मग आम्ही खूप प्रयत्न केले आमच्या तालुक्यात बघायला, सापडला नाही. मग दोन महिन्यानंतर न बार्शी पोलीस स्टेशनमधनं फोन आला की तुमचा ट्रॅक्टर असा असा पोलीस स्टेशनला बार्शीमध्ये आहे, सापडलेला आहे, तुम्ही या. मग आम्ही गेल्यावर तिथं अभिजित घाटे साहेब आणि साठे साहेब यांची भेट घेतली. मग त्यांनी ब्लोअर आणि ट्रॅक्टर धावला, तुमचा जागा सगळी चौकशी केली. होय म्हणलं आमचाच आहे. मग नंतर ना त्यांनी कागदपत्राची पूर्तता केली. मग हे पुढचा विषय तिथे झाला.
अ, याची तक्रार तुम्ही तिकडं अ, नोंद केलेली होती का ट्रॅक्टर चोरी?
हो, तालुका उत्तर सोलापूरला तक्रार दाखल केली होती आम्ही सो सतरा ऑगस्टला.
बर. बर. मग अ, बार्शी पोलिसांनी हा ट्रॅक्टर तुमच्या ताब्यात दिलाय का?
आणखी नाही द्यायला, मग ते आपल्या कोर्टा कोर्टामार्फत सोडवता दिला असं सांगितलं.
स्टेशनचे.
हे ट्रॅक्टर सापडल्यामुळं बार्शी पोलीस स्टेशन आणि साठे साहेब, अभिजित घाटे साहेब यांचं खूप खूप आभार मानतो आम्ही.